राज्यावर सध्या कुठलीही खास सिस्टीम नाही, त्यामुळे पुढील चार ते पाच दिवस हवामान कोरडे व सकाळी धुके पडण्याची शक्यता राहील. पुढील अठ्ठेचाळीस तासात किमान तापमानात काही खास बदल होणार नाही. अठ्ठावीस डिसेंबरच्या संध्याकाळनंतर किमान तापमानात हळूहळू वाढ होईल. एकोणतीस डिसेंबरच्या दुपारनंतर तीस एकतीस डिसेंबर या काळात विंड इंटरॅक्शनमुळे नॉर्थवेस्ट इंडिया, सेंट्रल इंडिया व महाराष्ट्राच्या उत्तरी भागात ढगाळ वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे वर्षाचे शेवटचे दोन ते तीन दिवस व नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणजे फर्स्ट जानेवारीला ढगाळ वातावरण राहील. या काळात कमाल तापमानात घट होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दिवसा थंडी जाणवेल. पुणे व परिसरातील हवामानाचा अंदाज असा असेल. पुण्यात पुढील पाच दिवस आकाश निरभ्र राहील. तीस एकतीस डिसेंबरला आकाश ढगाळ राहील. अठ्ठावीस डिसेंबरच्या दुपारनंतर किमान तापमानात हळूहळू वाढ होण्याची शक्यता आहे. एकोणतीस डिसेंबरच्या संध्याकाळनंतर ढगाळ वातावरणात वाढ होईल. त्यामुळे तीस व एकतीस डिसेंबर व फर्स्ट जानेवारी या काळात कमाल तापमानात घट होईल. त्यामुळे दिवसा थंडी जाणवेल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.